नमस्कार मित्रांनो, SQAAF सिरीजच्या आणखी एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये आपल्या चॅनलवर स्कॉपचा हा दुसरा ऑडिओ व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. SQAAF भरलेला माहितीचा जो गुणदान तक्ता आपल्याला तयार करायचा आहे तो आपण कसा तयार करायचा याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा SQAAF SQAAF भरलेला माहितीचा गुणदान तक्ता आपण कसा तयार करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण आपल्या चॅनलवर स्कॉपचा एक व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की यानंतर जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण आपल्या शाळेवर गुणदान तक्ता आपण कसा तयार करायचा, स्कॉपची माहिती भरलेला, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, आपणाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्रेणी वगैरे कशी काढायची, टक्केवारी कशी काढायची याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितली आणि त्यामध्ये जो गुणदान तक्ता मी दाखवलेला होता तो हा असणार आहे. तर मित्रांनो बघा, आपणाला आपल्या शाळा स्तरावर एक गुणदान तक्ता तयार करून ठेवावा लागणार आहे, शाळा स्तर मूल्यांकन प्रपत्र म्हणून. आणि हे संपूर्ण जे आपण माहिती भरणार आहोत मित्रांनो, त्याचं संपूर्ण गुणदान याच्यामध्ये येणार आहे आणि हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जेव्हा आपलं बाह्य मूल्यांकन होणार आहे तेव्हा आपल्याला आपल्या सोयीसाठी हा तक्ता तयार करून ठेवावा लागणार आहे. तर मित्रांनो, मी स्वतः हा तयार तयार करून घेतलेला आहे. जो आलेला होता आप आपल्याकडे तो मला थोडा योग्य नाही वाटला, त्यामुळे मी असा सविस्तर असा बनवून घेतलेला आहे. जर आपल्याला लागत असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला याची लिंक पाठवणार आहे कोऱ्या फार्मची. तर बघा, यामध्ये अभ्यासक्रम अध्ययनशास्त्र आणि मूल्यांकन म्हणजे हे क्षेत्र एक असणार आहे. याच्या यामध्ये एकूण उपक्षेत्र बारा घेतलेले आहे आणि मानक क्रमांकानुसार हे सर्व घेतलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपले गुणदान करून घ्यायचे आहे. जसं आपण कच्ची माहिती तयार करणार आहोत त्याच पद्धतीने इथे आपल्याला जसं ज पहिलं जे मानक आहे ते माझं एकमध्ये आलेलं आहे, स्तर एकमध्ये, त्यामुळे मी ते एक गुण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी आपल्याला दोन गुण असणार आहे, तिसऱ्या स्तरासाठी तीन आणि चौथ्या स्तरासाठी चार. तर हा अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर बघा, हा जवळपास सहा ते सात पानाचा तयार झालेला आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आपल्यासाठी. जो तक्ता आहे हा आपल्याला भरणं खूप आवश्यक असणार आहे. यावरून आपला संपूर्ण डाटा जो आहे कलेक्ट होणार आहे आणि यावरूनच आपल्याला आपली एकूण गुण किती आलेले आहे, त्याची टक्केवारी किती आहे आणि त्यावरून श्रेणी वगैरे काढता येणार आहे. तर बघा, मी हा संपूर्ण माझा भरलेला मी आपल्याला दाखवत आहे. आपण हे क्षेत्रानुसार घेतलेलं आहे मित्रांनो. यामध्ये एकूण सहा क्षेत्र आहे, आपणा सर्वांना माहीत आहे आणि त्यानुसारच आपण हे भरून घेतलेलं आहे. तर बघा, मी अगोदर आपल्याला दाखवून देतो हे अशा पद्धतीचं हे असणार आहे आणि याला अशा पद्धतीने आपल्याला भरता येणार आहे. आपण कच्ची माहिती तयार करणार आहे आणि त्यानुसार खाली बघा इथे एकूण गुण वगैरे यामध्ये आलेले आहे. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं होतं, शेवटचं जे पेज असणार आहे यामध्ये मूल्यमापन हे जे तक्ता आहे याचा एकीकरण तक्ता असणार आहे हा, म्हणजे यामध्ये संपूर्ण गुण जे आहे ते एकत्रित आपण केलेले आहे अशा पद्धतीने. तर बघा, एक इकडे क्षेत्र क्रमांक आलेला आहे, यानंतर क्षेत्राचे नाव आहे आणि त्या क्षेत्रांतर्गत मित्रांनो स्तरनिहाय किती गुण प्राप्त झालेले आहे आणि एकूण गुण किती हे आलेलं आहे. तर हा जो डाटा आहे हा मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलेला आहे, कारण आपण ते टक्केवारी वगैरे तिथे काढलेली होती. तर हा जो डाटा आहे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आपल्या शाळेला. SQAAF अंतर्गत जे आपण माहिती भरणार आहोत त्यामध्ये क्षेत्रनिहाय, स्तरनिहाय किती गुण प्राप्त झालेले आहे आणि त्या गुणांची मग आपण टक्केवारी वगैरे काढून किती टक्के आलेले आहे, आपले एकूण गुण किती झालेले आहे आणि त्यानुसार मग श्रेणी वगैरे कोणती आलेली आहे, हे सर्व हे प्रपत्र पाहिल्याबरोबरच आपल्याला लक्षात येणार आहे किंवा बाहेरून जे काही समिती वगैरे येणार आहे त्यांना सुद्धा लक्षात येणार आहे. तर मित्रांनो शाळा स्तरावर आपल्याला जे मूल्यमापन करायचं आहे आपल्या शाळेचं SQAAF अंतर्गत, त्यासाठी आपल्याला हा जो तक्ता असणार आहे मूल्यमापन तक्ता, गुणदान तक्ता, हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर हा आपण मित्रांनो तयार करून घेतलेला आहे. हा कोरासुद्धा माझ्याकडे आहे, याची पी डी एफ मी तयार करून घेतलेली आहे. जर आपल्याला लागत असेल तर मला कॉमेंट्स करा, व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, मी आपल्याला लगेच याची जे लिंक आहे किंवा याची जी पी डी एफ आहे ते सेंड करणार आहे. तर जर आपल्याला योग्य वाटत असेल तर मला कॉमेंट्स करा, मी लगेच पाठवणार आहे. तर मित्रांनो हा गुणदान तक्ता जो आहे हा आपल्याला कसा वाटला मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते सुद्धा सांगा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.